सर्व पालकांना असं वाटतं की त्यांची मुलं ही सुदृढ असावी, निरोगी असावी, हेल्दी असावी आणि सोबतच ॲक्टिव्हसुद्धा असावी. त्यासाठी ते वेगवेगळे टॉनिक्स, महागडे पावडर्स, वेगवेगळे हेल्थ ड्रिंक्स किंवा वेगवेगळे गमीजसुद्धा मुलांना देतात. या सगळ्यांमध्ये आपण एक गोष्ट विसरतो की या सर्व टॉनिक्स किंवा हेल्थ ड्रिंक्समध्ये खूप जास्त वेळ टिकून राहण्यासाठी प्रिझर्वेटिव्स, वेगवेगळे टेस्ट एन्हान्सर्स किंवा प्रिझर्वेटिव्स ॲड केलेले असतात. ही सर्व केमिकल्स असतात. वारंवार असे सप्लिमेंट्स घेतल्यामुळे ही केमिकल्स आपल्या शरीरात साठून राहायला लागतात आणि काही दिवसानंतर वेगवेगळे त्वचेचे विकार, खाज किंवा इम्यून सिस्टीमवर सुद्धा याचा प्रभाव दिसून येतो. मुलांचे न्यूट्रिशन भरून काढण्यासाठी बऱ्याच पालकांना हा एक सोपा पर्याय वाटतो, पण आपण एक गोष्ट विसरत आहोत की आपण भारतामध्ये आहोत, जिथे वेगवेगळी धान्य आहेत, वेगवेगळे पदार्थ आहेत, वेगवेगळी व्यंजने आहेत, ज्यामुळे आपल्या मुलांची इम्युनिटी ही चांगली राहू शकते. काही धान्ये अशी आहेत जी आपल्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खूप चांगली आहेत, जी सहज उपलब्ध आहेत, प्रिझर्वेटिव्ह फ्री आहेत, नॅचरल आहेत आणि कोणत्याही महागड्या टॉनिकपेक्षा स्वस्त आहेत. त्यातलंच एक धान्य आहे ते म्हणजे नाचणी किंवा रागी. नाचणीचे गुण बघत असताना नाचणी ही लघु गुणाची आहे, म्हणजे पचायला अतिशय हलकी आहे. जास्त प्रमाणात जरी नाचणी घेतल्या गेली तरी पचायला हलकी असल्यामुळे आपल्या मुलांना त्याचा काही त्रास होणार नाही. त्यासोबतच नाचणी ही स्निग्ध गुणाची आहे, म्हणजेच शरीराला पोषण देणारी आहे, शरीराची वाढ करणारी आहे, इम्युनिटी वाढवणारी आहे, स्ट्रेंथ वाढवणारी आहे. नाचणी ही अनुष्ण गुणाची आहे, म्हणजेच जास्त शीतही नाही आणि उष्णही नाही, म्हणूनच जास्त प्रमाणात नाचणी गेली तरी याचा आपल्या मुलांवर कोणताही त्रास होणार नाही. इतर गुण बघत असताना नाचणीमध्ये आयर्न, कॅल्शियम, अँटीऑक्सिडंट्स यांचं भरपूर प्रमाण आहे, म्हणून आपल्या मुलांच्या आयर्न आणि कॅल्शियम रिक्वायरमेंटसाठी नाचणी हे एक उत्तम पर्याय आहे. नाचणीचं अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य ते म्हणजे नाचणी ही आपण 12ही महिने घेऊ शकतो, सोबतच लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठी फायदेशीर आहे. नाचणीचे वेगवेगळे प्रकार जसे की इडली, डोसा किंवा वेगवेगळे व्यंजनेसुद्धा तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. त्यामुळे त्यांची इम्युनिटी तर वाढेलच, सोबतच त्यांची वाढसुद्धा होईल, पोषणसुद्धा होईल. वेगवेगळे महागडे सप्लिमेंट्स घेण्यापेक्षा नाचणी ही तुम्ही तुमच्या मुलांच्या आहारात समाविष्ट करू शकता, ज्यामुळे तुमच्या मुलांना त्याचा खूप फायदा होईल आणि कोणतेही दुष्परिणाम होणार नाहीत. लास्टपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.